आसार मैदान उत्सव समितीच्या वतीनं जश्न ईद मिलादुन्नबी निमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमांच्या महोत्सवात सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कव्वाल अनिस साबरी यांचा भव्य कव्वाली प्रोग्राम होणार आहे. हा कार्यक्रम येत्या 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी सोलापूर शहरातील आसार मैदान येथे रंगणार असून भाविकांसाठी प्रवेश विनामूल्य ठेवण्यात आलाय. कव्वालीच्या माध्यमातून इस्लाम धर्माचा शांती, भाईचारा व एकतेचा संदेश जनमानसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाद्वारे होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मिलादुन्नबी निमित्त शहरात नानाविध सजावट, देखावे, जुलूस व धार्मिक सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर अनिस साबरी यांचा कव्वाली प्रोग्राम हा शहरातील एक प्रमुख आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने तयारीत आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे, शकील मौलवी, अय्यूब कुरेशी, समी मौलवी, राजू कुरेशी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
10 सितंबर 2025 को यहाँ पर आसार मैदान पे कव्वाली का फंक्शन रखा गया है और यहाँ पर हिंदुस्तान के मशहूर कव्वाल रईस अनीस साबरी, इनका फंक्शन 6 बजे से स्टार्ट होने वाला है. सभी से ये गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में आकर इस कव्वाली के फंक्शन को अटेंड करें और इस कव्वाली के फंक्शन में हमको सबसे बड़ा सपोर्ट जो है ये मेरे पक्ष का, शिवसेना का और हमारे नेते महेश नाना साठे, सिद्धाराम मेत्रे साहब ने मुझे किया. मैं इनका शुक्रगुजार हूँ. इतना ही कहता हूँ कि सब लोग ज़्यादा से ज़्यादा तादाद में कव्वाली के फंक्शन में आने की कोशिश करें.
आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब है भाई भाई. एक समाजामध्ये आपण सर्वजण विविध जातीपंथाचे लोक, या भारत देशामध्ये विविधतेनं नटलेला भारत देश आहे आणि अनेक जातीपंथाचे, धर्माचे लोक या भारत देशामध्ये राहतात आणि प्रत्येकाचा रहन ढंग, त्या ठिकाणी संस्कृती, त्या ठिकाणी उत्सव हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत आणि प्रत्येक जाती धर्माचे लोक एकमेकाच्या जाती धर्माच्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सामील होतात. आज नबी साहब पीर दर्गा ट्रस्टच्या वतीनं मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं जश्ने ईद मिलाद उत्सव समितीच्या वतीने असारा मैदानच्या वतीने त्या ठिकाणी एक वेगळे वेगळे नाविन्यपूर्ण कार्यक्रम समाजाचा सलोखा आणि सर्व समाजाला एकत्र करण्यासाठी आणि एक आपल्या विचार त्या ठिकाणी आदान प्रदान करण्यासाठी एक चांगला स्तुत्य उपक्रम राबवला आहे. आणि आजच्या या उत्सव समितीचे अध्यक्ष आमच्या शिवसेना पक्षाचे माजी सहकारी सामी मौलवी आहे.
आणि विशेषतः सामी मौलवीच्या पाठीमागे पूर्णपणे पूर्ण आपलं हिंदू मुस्लिम बांधव सर्व त्या ठिकाणी पाठीमागे उभा आहेत. परवाच पाठीमागे याबाबतची मीटिंग झाली, त्यावेळेस सर्वच समाजातील मान्यवर आणि सर्वच हिंदू मुस्लिम समाजातील मान्यवर उपस्थित होते. त्यात मग सिद्धराम मेत्रे साहेब होते, आपले पैलवान माजी तौफिक पैलवान होते, माजी महापौर होते, आरिफभाई होते, नंतर शौकत पठाण होते, हे सर्व मंडळी होते.
पैलवान.
आणि विशेषतः या ट्रस्टीचे मुख्य ट्रस्टी शकील मौलवीजी होते, कपिल मौलवी होते आणि हाजी मोहम्मद अयूब भाई कुरेशी, प्रदेश अध्यक्ष खाटीक समाज, आज देखील उपस्थित आहेत. त्या दिवशी देखील होते. त्या त्या दिवशी देखील त्यांचं चांगलं सामाजिक माध्यमातून बांधिलकीतून एक चांगलं मार्गदर्शन झालं. आणि विशेषतः त्या ठिकाणी मी शिवसेना पक्षाचा संपर्क प्रमुख लोकसभा या नात्यानं सामीबाई बरोबर आमच्या सैनिक माझे सहकारी त्यांच्याबरोबर आहे आणि सर्वनी मिळून आम्ही हिंदू मुस्लिम या बांधवांनी मिळून हा त्या ठिकाणी उत्सव पार पाडायची भूमिका घेतली. आणि विशेषतः या उत्सवाच्या निमित्तानं गोरगरीब नागरिक, गरजू लोकांना अन्नदानाचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर धान्याचं वाटप 10 तारखेला होणार आहे, साडी वाटप होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की सोलापूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत त्या ठिकाणी असा कार्यक्रम झाला नाही, असे त्या ठिकाणी भारतातील प्रसिद्ध कव्वाल रईस अनिस साबरी हे त्या ठिकाणी कव्वाल म्हणून त्या ठिकाणी 10 तारखेला संध्याकाळी 5 ते 11 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे.
साबरी.
विशेषतः आतापर्यंत या कव्वालनी त्या ठिकाणी फार मोठ्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रम केलेले आहेत. मग त्या ठिकाणी आपला अजमेरचा दर्गा असेल, नागपूरचा ताजबाबाच्या इथे असेल, मुकेशजी अंबानीच्या घरी देखील त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि प्यारे खान साहेबांच्या ठिकाणी सुद्धा घेतला. म्हणजे आपण जर युट्यूबवर बघितलं तर एक फार मोठं त्या कव्वालमधलं मोठं नाव असलेलं, अग्रक्रमांकाचं नाव असलेलं हे त्या ठिकाणी कव्वाल आज आपल्याला त्यांची कव्वाली ऐकण्याची पर्वणी आज सर्व या ट्रस्टींच्या माध्यमातून आणि आमच्या विशेषतः सामी मौलवीच्या माध्यमातून आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला सोलापूरकरांना त्या ठिकाणी याची पर्वणी संधी मिळते आहे. आणि म्हणून पूर्ण समाजातील सर्वच लोकांना की बाबा ह्या संधीचा आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं लाभ घ्यावा, असंही देखील मी आव्हान माझ्या पक्षाच्या वतीनं आणि सर्व नबी साहेब पीर दर्गा च्या ट्रस्टच्या आसारा मैदानच्या वतीनं देखील मी त्या ठिकाणी सर्व नागरिकांना करतो. त्याच्यामुळं सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे या भूमिकेतून हा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं, विशेषतः स्वामीजींच्या वतीनं होतोय, याचा मला मनस्वी आनंद वाटतोय आणि याला शुभेच्छा आणि ह्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या देखील शुभेच्छा सामीबाईच्या पाठीमागे आणि या कार्यक्रमाच्या पाठीमागे उत्सवाच्या दिलेल्या आहेत.
त्यांनी सगळ्या समाजासाठी काम केलंय आणि विशेषतः आमचे ठाणे आणि मुंबईमध्ये मुस्लिम समाजाचे मित्र आहेत, ते एकनाथभाई शिंदेचे अंधभक्त आहेत. त्यांचं काही काम असू दे, एकनाथराव शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे हे दोन्ही पिता पुत्र करतात. म्हणून कुठल्या समाजाचा, मुस्लिम समाजाचा एकमुखी पाठिंबा एकनाथ शिंदे साहेबांना आहे. आणि मी विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांचा आभार मानू इच्छितो की माझा मुलगा समी मौलवीला त्यांनी त्यांच्या पक्षात प्रवेश केला आणि गेल्या गेल्या त्यांनी त्याला जिल्हा नियोजन समितीवर सदस्य म्हणून नियुक्त केलं. असं कार्यकर्त्याची जाण असणारा नेता. आणि दुसरं म्हणजे आमच्या सोलापूर जिल्ह्यातलं एक नेतृत्व आमचे महेश नाना साठे यांनी सगळ्या समाजाला त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब भाई भाई, हे ध्येय धरून घेऊन त्यांनी या कव्वालीच्या कार्यक्रमाला, त्यांचाच कार्यक्रम असल्यासारखा आहे, सगळे नामात्र आहे, फक्त एकदाच आपला साठे साहेबांचा कार्यक्रम असल्यासारखा आहे.
महेश
साठे साहेबांमुळे शिवसेना पूर्ण पक्ष या कार्यक्रमात सामील झालेला आहे. त्याबद्दल मी सोलापूर जिल्हा शिवसेनेचा आणि महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की भारताचे सुप्रसिद्ध कव्वाल जे भारतामध्ये सध्या एक नंबरवर आहेत ते अनिस साबरी हे 10 तारखेला सोलापूर शहरामध्ये आपल्या येणार आहे. हे तर पैगंबर साहेबांचा 1500 जन्म दिवस आहे, म्हणून पूर्ण जगामध्ये हे 1500 वाढदिवस जोरात साजरा झाला आणि त्यानिमित्त समी मौलवी आणि आमचे साठे साहेब, म्हेत्रे साहेब आणि त्यांच्या सहकार्याने एवढा मोठा कव्वाल इथं आलेला आहे, आणलेला आहे. गेल्या वर्षी पण इथं ते जुने सुलतानी होतं, त्याच्यापूर्वी आझीज दादाचा भाऊ होता, मोठे मोठे कव्वाल येते, पण आतापर्यंत सगळ्यात मोठा रेकॉर्ड ब्रेक असं जे कार्यक्रम आहे घेतलेला आहे ते अनिस साबरी त्यांचा वेळ मिळून इथं त्यांनी आलेला आहे. आणि त्यांनी अंबानीच्या कार्यक्रमामध्ये, मोदी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये, फडणवीस साहेबांच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी कव्वालीचे आपली सादर केलेली आहे आणि प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. असा मोठा फलकार आपल्या सोलापूर जिल्ह्यात येत आहे. तर माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण पक्षविरहित सगळं हे करून आणि नानांना जास्त प्रश्न न विचारता आपण या कार्यक्रमाला यावा.
प्रश्न तुम्हाला आहे, जी जाणीव एकनाथ शिंदेला आहे तीच तुमच्या नेतृत्वाला नाही का?
काय दिसत नाही सध्या तरी.
तुमचा तुम्ही
म्हणून सध्या तरी दिसत नाही. एकनाथ शिंदे भाईमध्ये जी सगळ्यांना सामावून घेण्याची क्षमता आहे ते आमच्या इथं
कोणाकडे?
काय करू खासदारकडे नाही आहे ते. जे खासदार आले त्याच्याकडे नाही ते.
मग शिवसेनेत तुमचा प्रवेश आहे का नक्की?
नाही, नाही, मला राजकारण करायचं नाही, मला राजकारण करायचं नाही.
सामी मौलवी आमच्या बरोबर आहेत म्हणजे मला वाटतं सगळं काही सांगून जात आहे.
नाही, ते सरळ काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे पण नेते
नाही,
कव्वालीवाला पण भाजप
शिवसेनेची संपर्क जास्त दिसायला लागलाय.
सामी मौलवीच्या पाठीमागे आता मौलवी परिवार आहे. आता मौलवी परिवाराने सामीचा चेहरा पुढे केलेला आहे, त्याच्यामुळे सामी हे आता अधिकृतरित्या आमच्या शिवसेना पक्षाचे त्या ठिकाणी पदाधिकारी आहेत आणि ते आज आमच्या बरोबर ते आहेत.
मग राजूभाई प्रवेश करणार आहेत का? फार संपर्क जास्त दिसतोय शिवसेनेचा.
येणाऱ्या काळामध्ये थोडीशी उत्सुकता ठेवा, नक्कीच आपल्याला मोठे मोठे भूकंप
राजूभाईला विचारा.
करणार आहे का साहेब प्रवेश?
पाहायला मिळतील.
जास्त तुमचा संपर्क दिसतोय.
मित्र म्हणून ते आमच्या बरोबर असायला काय हरकत नाही.
अब ये कैसा है, हमारे इधर पुरुषों से चलते आ रहा है. हमारे दादा थे, फिर बाद में हमारे अब्बा है, फिर अभी है शकील भाई के अब्बा थे, फिर अभी बाद शकील भाई है, शकील भाई के बाद उनका लड़का है, मैं भी, हमारे अब्बा के बाद मैं हूँ इधर आसार मैदान पर आधार स्तंभ बोलकर हम करते हैं. हम नहीं बोले, हम 15 साल से यहाँ कार्यक्रम करते हैं, उसमें अच्छे अच्छे बड़े बड़े यहाँ फनकार आकर गए. अब इस बार हमारे समय नहीं, वो कवाल को लाने का अनिस साबरी को बोलकर जीत कर बढ़े, अब वो जीत पूरी होगी इंशाल्लाह.